नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. ही बैठक कुणाच्या अध्यक्षतेखाली झाली? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. या बैठकीत उपमुख्यमंत्री अजित पवार आणि दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा उपस्थित होते. त्यासोबतच विविध खात्याचे मंत्री सुद्धा या बैठकीसाठी हजर होते. आणि याच बैठकीमध्ये आज शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यासोबतच काही इतरही निर्णय झाले. तर या बैठकीत नेमके निर्णय काय झाले, त्याचा फायदा शेतकऱ्यांना खरंच होणार आहे का, याचीच माहिती आजच्या the Agrowon शोमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सुरुवातीला आपण एक नजर टाकूयात की या मंत्रिमंडळ बैठकीत काय निर्णय झालेले आहेत. तर महत्त्वाचे दोन निर्णय शेतकऱ्यांसाठी जे झालेले आहेत त्याच्यावरती आपण नजर टाकूयात. पुणे जिल्ह्यातील बारामती येथे आणि बीड जिल्ह्यातील परळी येथे पशुवैद्यकीय महाविद्यालय उभारण्यासाठी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामुळं हा एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. आणि त्यासोबतच एकोणीसशे शहात्तर पूर्वीच्या पाटबंधारे प्रकल्पानं बाधित पुनर्वसित गावठाणामध्ये नागरी सुविधा पुरवण्यासाठी प्रलंबित कामांचा कृती कार्यक्रम राबवण्याचा निर्णयसुद्धा आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. यासाठी म्हणजे अशा जी काही बाधित गावं होती तीनशे बत्तीस या गावठाणासाठी पाचशे नव्याण्णव कोटी रुपयेचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यासोबतच पौड तालुका मुळशी जिल्हा पुणे या भागातील लिंक कोर्टऐवजी दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर आणि न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग या न्यायालयाची स्थापना करण्यास सुद्धा मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. तर हे काही निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यासोबतच महाराष्ट्र राज्य आधार सामग्री म्हणजे डेटा धोरणास मान्यता देण्यात आलेली आहे. राज्य डेटा प्राधिकरण हे स्थापन करण्यात येणार आहे. मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली त्याची नियामक समितीसुद्धा स्थापन केली जाणार आहे. या निर्णयाला सुद्धा राज्य मंत्रिमंडळ बैठकीत आज मान्यता मंजुरी देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र महामार्ग अधिनियम कलम अठरा तीन एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सुधारणा तसंच महाराष्ट्र महामार्ग अध्यादेश दोन हजार पंचवीसला सुद्धा मान्यता देण्यात आलेली आहे. त्यासोबतच काही ठाणे जनता सहकारी बँकेत सार्वजनिक उपक्रम महामंडळ यांना खातं उघडण्यासाठी सुद्धा परवानगी आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत देण्यात आलेली आहे. खरं तर ही संक्षिप्त अशा स्वरूपाची निर्णय होते, पण यातला जो शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय खरं तर तो निर्णय आहे राज्यातील पशुवैद्यकीय महाविद्यालय उभारण्यासाठी दोन नव्यानं, ज्यासाठी मंत्रिमंडळ बैठकीनं मान्यता दिली आहे. तर आतापर्यंत एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की या मंत्रिमंडळ बैठकीत जो काही निर्णय झाला आहे त्याच्याबद्दलची वाच्यता आधीच त्याची ग्वाही ही उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी बारामती येथील कृषकच्या उद्घाटन प्रसंगी दिलेली होती. त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं होतं की बारामती आणि परळी या दोन ठिकाणी दोन नवीन पशुवैद्यकीय महाविद्यालये उभारण्यात येणार आहेत. आतापर्यंत राज्यात पशुवैद्यकीय महाविद्यालयांची संख्या किती होती तर ती साधारणतः पाच होती. त्यामध्ये विदर्भातली नागपूर, नंतर कोकणातलं मुंबई, पश्चिम महाराष्ट्रातलं सातारा जिल्ह्यातील शिरवळ, त्यासोबतच मराठवाड्यात परभणी आणि उदगीर, आणि त्यासोबत म्हणजे ही पाच होती. आता त्यासोबत बारामती आणि परळी ही दोन नवीन पशुवैद्यकीय महाविद्यालये राज्यात उभारण्यात येणार आहेत. अर्थात याचा शेतकऱ्यांना फायदाच होणार आहे, कारण की राष्ट्रीय पशुविज्ञान अकादमीच्या धोरणात्मक लेखानुसार ही जी काही माहिती आहे दोन हजार तेवीसची, त्याच्यानुसार देशात पंच्याहत्तर हजार पशुवैद्यकांची गरज आहे, परंतु प्रत्यक्ष मात्र पस्तीस हजार पाचशे इतकेच मनुष्यबळ उपलब्ध आहे. म्हणजे हे कार्यरत असलेलं मनुष्यबळ आहे, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात वैद्यकांची, पशुवैद्यकांची अडचण ही शेतकऱ्यांना भासवत होती, या विभागात भासत होती. आणि त्यामुळे बऱ्याचदा असं होतं की शेतकऱ्यांच्या पशुधनाला वेळेत आणि अचूक उपचार मिळत नाही, त्याच्यामुळे पशुधनाला मोठा फटका बसतो, शेतकऱ्यांचं नुकसान होतं. दुसरीकडे भारतीय पशुचिकित्सा परिषदेच्या मानांकनानुसार सुद्धा क्षेत्रीय सेवा आणि शिक्षण संस्थांमध्ये पन्नास टक्के पशुवैद्यकांची कमतरता आहे. तर ही कमतरता लक्षात घेता अशा पद्धतीनं निर्णय होणं हे महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे. आता त्यामुळे या दोन महाविद्यालयांमध्ये म्हणजे जे काही बारामती आणि परळी इथे उभारलं जाणारे महाविद्यालय, त्यासाठी पाचशे चौसष्ट कोटी रुपयांच्या निधीला शासनानं मान्यता दिली आहे. त्यामुळं राज्यात पशुवैद्यक हे नव्यानं तयार होतील, त्याचं शिक्षण विद्यार्थी घेतील आणि त्याच्यातनं पशुवैद्यक तयार होतील. खरं तर दोन हजार पस्तीस पर्यंत देशात एक लाख पंचवीस हजार पशुवैद्यकांची गरज सुद्धा लागणार आहे, असं सुद्धा विविध अहवालांमध्ये सांगण्यात आलेलं आहे. राष्ट्रीय कृषी आयोगानं जे काही शिफारस केलेली आहे त्या शिफारशीनुसार प्रत्येकी पन्नास हजार पशूंसाठी एका पशुवैद्यकाची शिफारस राष्ट्रीय कृषी आयोगानं केलेली आहे. परंतु आता जर का आपण बघितलं तर त्याची संख्या आपल्याकडे कमी आहे, राज्यात तरी कमी आहे. त्यामुळे अडचण अशी होती की पशुधन मोठ्या प्रमाणात असूनही त्याच्या जे काही आकडेवारी आहे त्याच्या तुलनेत पशुवैद्यकांची कमतरता भासत होते. पशुधन महाराष्ट्रात किती आहे तर जवळपास साडेतेहतीस लाखांपर्यंत पशुधन हे महाराष्ट्रात आहे आणि त्यासाठी जे काही आत्ताचं उपलब्ध पशुवैद्यक आहेत त्याच्यामध्ये सहा हजार सहाशेहून अधिक पशुवैद्यकाची गरज ही महाराष्ट्रासाठी लागणार आहे. तर असे सुद्धा विविध रिपोर्ट, अहवाल हे समोर आलेलेच आहेत. राज्यात चार हजार आठशे सत्तेचाळीस पशुवैद्यकीय रुग्णालय आहेत किंवा दवाखाने आहेत आणि त्यासोबतच अजून मोठ्या प्रमाणात ह्या पायाभूत सुविधा निर्माण करणं, त्यासाठी पशुवैद्यक निर्माण करणं, जेणेकरून शेतकऱ्यांचं पशुधन हे सुरक्षित राहील, निरोगी राहील आणि त्यांना वेळेत उपचार मिळतील. तर त्याच दृष्टीनं हे हे पाऊल उचलण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा या निर्णयाचा फायदा होईल. अर्थात परळी आणि बारामती या दोन जागेवरती पशुवैद्यकीय महाविद्यालय उभारण्यासाठी राज्य सरकारनं मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता दिली आहे. दुसरीकडे एक गोष्ट अशी सुद्धा आहे की विविध कृषी संशोधन संस्था ज्या आहेत किंवा कृषी विद्यापीठ आहेत, कॉलेजेस आहेत, यामध्ये मनुष्यबळांचा अभाव आहे, मनुष्यबळ नाही आहे. त्याच्यामुळे तिथलं जे काही रिसर्च आहे, संशोधन आहे, तिथले जे काही कॉलेजेस आहेत त्यांच्या अंतर्गत येणारे जे काही कॉलेजेस आहेत याच्यामध्ये मनुष्यबळाचा मोठ्या प्रमाणात अभाव आहे, कमतरता आहे. हा सुद्धा एक महत्त्वाचा आणि गहन प्रश्न आहे. त्याच्यामुळे ह्या संस्था नुसत्या उभ्या करून चालणार नाही आहेत, तर त्याच्यासाठी किंवा हे कॉलेजेस उभे करून चालणार नाही आहेत, तर त्याच्यासाठी पायाभूत सुविधांसोबतच मनुष्यबळ सुद्धा उभं करून देणं आणि त्याच्यासाठी आर्थिक तरतूद मोठ्या प्रमाणात करणं सुद्धा गरजेचं आहे. पुणे जिल्ह्यातील बारामती आणि बीड जिल्ह्यातील परळी येथे हे पशु वैद्यकीय महाविद्यालय दोन उभी करण्यात येणार आहेत आणि त्यासाठी पाचशे पासष्ट कोटी रुपये, जवळपास ती जी काही आकडेवारी आहे ती पाचशे चौसष्ट पूर्णांक अठ्ठावन्न कोटी रुपये हे मंजूर करण्यात आलेले आहेत. शासनाने जे काही मंत्रिमंडळाची बैठक घेतली या बैठकीत घेण्यात आला आहे. तर हे एक महत्त्वाचं अपडेट होतं. आता याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.